येणाऱ्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावं यासाठी मुरगुडमध्ये जी अतिविराट सभा घेतलेली आहे त्या सभेचे प्रमुख माझे मित्र प्राध्यापक खासदार संजय मंडलिक, धैर्यशील माने, माजी आमदार संजयबा घाटगे, प्रवीणसिंह पाटील आणि सन्माननीय व्यासपीठ आणि मोठ्या विराट संख्येने उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, नागरिक, तरुण मित्रांनो, बंधू भगिनींनो आणि पत्रकार बंधूंनो, बंधूंनो, आजच्या या मुरगुडच्या ऐतिहासिक या सभेमुळं मी प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही हे आता कुठल्या भविष्याला विचारण्याची आवश्यकता नाही. आणि आता प्रवीणसिंह पाटलांनी उल्लेख केला की ज्याच्या वेळा मंडलिक आणि पाटील पार्टी एकत्र येते त्यावेळी या मुरगुडमध्ये ही क्रांती झालेली आहे. मला वाटतं येणाऱ्या या वीस तारखेला तेवीस तारखेच्या विजयामध्ये या क्रांतीचं निदर्शक दिसेल असा माझा विश्वास या निमित्ताने आहे. बंधू भगिनींनो, आता फार थोडा वेळ राहिलेला आहे. माझं मनोगत मला फास्टपणानं आपल्याला ऐकवावं लागेल. आपल्याला माहिती आहे की ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि मला पाचव्यांदा आपण प्रचंड मताने विधानसभेवर आमदार म्हणून पाठवलं. मी राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झालो. म्हणून हे माझ्या दृष्टीने फार एक सुवर्ण संधी होती. माझ्या मतदारसंघातील एकशे चोवीस गावामध्ये मी सत्ता असली आणि नसली तरी सुद्धा प्रचंड काम करायचं ठरवलं. मी क्षणाची उसंत घेतली नाही. कोरोनाचा दोन महिने दोन वर्षाचा काळ जरी आला असला तर मी क्षणभरी विश्रांती न घेता जवळजवळ गावाला सगळे जोडणारे रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, जलजीवन योजना असेल, साडेसातशे देवालयांचा जीर्णोद्धार करण्याचं काम असेल, वाचनालय, व्यायामशाळा, ग्रामपंचायत इमारती, अंगणवाडीच्या इमारती यासाठी प्रचंड निधी मी आणला. सात हजार कोटी रुपये या पाच वर्षात मी आणू शकलो याचा मला मनापासूनचा आनंद आहे. बंधूंनो, विरोधक म्हणतायत की काही कामं खोटी आहेत, काही आहेत. मी त्यांना आज विरोध मी त्यांना चॅलेंज देतो की अंबाबाईच्या देवळात आपण जाऊया, यातलं एकही काम खोटं आणि प्रशासकीय मान्यता नसलेलं असेल तर मी विधानसभेची निवडणूक इथनं पुढं लढवणार नाही असं आव्हान मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आपल्याला गेल्या पंधरा महिन्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली घेतला.
आणि या पंधरा महिन्यामध्ये आणि एक वर्ष आधी एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव करून सरकारमध्ये सामील होऊन त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं. आणि या अडीच वर्षात महायुती सरकारने जी कामं केली आहेत त्याचा प्रचार आणि प्रसार होणं फार मोठं अगत्याचं आहे. कारण महायुती सरकारने एवढी चांगली कामं केली, त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या राज्यामध्ये अतिशय चांगली आणली. एका कुटुंबातील एका विवाहित महिलेला आणि एक अविवाहित मुलीला जुलैपासून पंधराशे रुपये देणारी योजना होती. एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनाचा दिवस होता. या रक्षाबंधनाच्या पूर्वी आम्हाला त्यांना भेट म्हणून या आमच्या लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे होते. दोन महिन्याचे पैसे आम्ही त्यांच्या खात्यावर वर्ग केले. आचारसंहिता येणार होती आणि त्यानंतर तीन महिन्याचे पैसे आम्हाला द्यायचे होते. आचारसंहिता येण्यापूर्वीच या लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ म्हणजे काँग्रेस, उबाठा आणि पवार साहेबांचा पक्ष हे हायकोर्टात गेले आणि त्यांनी याचिका दाखल केली की शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करतायत, राज्य सरकार हे तिजोरी रिकामी करतायत, दिवाळखोरीत सरकार जाईल, विकास कामावर परिणाम होईल, तात्काळ याला स्थगित द्यावी अशी त्यांनी याचिका दाखल केली. हायकोर्टानं ती याचिका फेटाळली आणि बंधूंनो हा मार्ग आमचा सुकर झाला. तोपर्यंत पुन्हा यांनी एक फंडा काढला की आपल्या देशाचे एक निवडणूक आयुक्त होऊन गेले टी एन शेषन, फार कडक होते. त्यांनी एक निर्णय असा दिला होता की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका सहा महिने जात असतील तर मतदारांना प्रभावित करणारा कुठलाही निर्णय राज्य सरकारला घेता येणार नाही. याची कुणकुण आम्हाला लागताच राज्य सरकारनं सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे या तीन महिन्याचे, आधले दोन महिन्याचे असे सात हजार पाचशे आईचे आणि सात हजार पाचशे मुलीचे पंधरा हजार रुपये त्या भगिनीच्या खात्यावर पाठवले आणि बोंबलत बसा म्हणून सांगितलं. प्रवीण पाटील, बोंबलत बसा पार्लमेंटचे शब्द आहे. आमच्यामध्ये दोन अडचणी होत्या. अडीच लाख रुपयांची मर्यादा आम्ही घातली होती, त्या पिवळ्या आणि केशरी कार्डाला आम्ही ती काढून टाकली. आणखी काही काही ठिकाणी अडचणी होत्या की आम्हाला सांगत होते कार्यकर्ते की साहेब एकेका नवऱ्याला दोन दोन बायका आहेत, त्याचं काय करायचं? आम्ही सांगितलं नवऱ्याला विचारा, तिची लाडकी कोणा देऊन टाका. दोन अविवाहित मुलं आम्हाला द्यायचं होतं, पण एकच मुलं आम्ही देणार होतो. घरात दोन दोन महिला अविवाहित आहेत, म्हणून आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला मंत्रिमंडळात की आता आपण त्याही मुलीला देऊन टाकू. शेहेचाळीस हजार कोटी तरतूद झाली होती, पुरवणी मागणी मान्य झाली होती, अधिवेशन नव्हतं, ते राहून गेलं होतं. गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी kolhapur ला आले मिरवीतर ग्राउंडवर आणि त्यांनी वचन दिलं, तेच वचन मी तुम्हाला देतोय, येणाऱ्या या वीस तारखेला महायुतीचं सरकार पुन्हा आणा. माझं काही घड्याळाचे नाही, त्याच्या समोरचं बटन कटाकट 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 दाबा. हे पंधराशेचं अनुदान हे पहिल्यांदा मी एकवीसशे करणार आणि नंतर तीन हजार केल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आज इथं आपल्यासमोर द्यायला आलेलो आहे. दुसऱ्याही मुलीला आम्ही देणार आहोत, फक्त दुसऱ्या बायकोला काही मिळणार नाही, कारण द्विभार्या प्रतिबंधक कायदा राज्यामध्ये आहे.
बंधूंनो, आपण दुसरा निर्णय घेतलेला आहे की मुलींना उच्च शिक्षणामध्ये फी माफ केलेली आहे, म्हणून आता मुलींना उच्च शिक्षणाची फी भरण्याची आवश्यकता नाही. तीन सिलेंडर आम्ही मोफत दिले आहेत, त्यांच्या खात्यावर आम्ही पैसे वर्ग करणार आहोत. त्यांचे पैसे घेऊन जिथून ते भरून आणतायत तिथून ते भरून आणायचे आहेत. त्याशिवाय दोन हजार एकोणतीस पर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या पिवळ्या आणि केशरी कार्डाला तांदूळ आणि गहू मोफत देण्याचं वचन दिलेलं आहे, ते आता चालू आहे. त्याशिवाय शंभर रुपये मध्ये चार जिन्नस साखर, रवा, डाळ आणि तेल हे आनंदाचा शिधा म्हणून सणावारीला आणि शिवाजी महाराज जयंतीला आम्ही देतोय, तेही चालू आहे. पन्नास टक्के एसटीमध्ये सवलत आहे. एका मुलीच्या वर आपण ऑपरेशन केलं तर दीड लाख रुपये आम्ही त्याच्या लग्नापर्यंत देण्याची शासनाची योजना आहे. त्याशिवाय ज्या महिला व्यवसाय करणार आहेत आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहणार आहेत त्यांना अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना बिनव्याजी आणि अनुदान देणारी योजना त्यासाठी आणलेली आहे. त्याशिवाय आम्ही लखपती दिदी पहिल्यांदा पंधरा लाख होता, आता पंचवीस लाख लखपती दिदीचं केंद्र सरकारने केलेलं आहे. दोन सन्मान देणारे महिलांना कायदे आम्ही आणले. प्रॉपर्टीमध्ये पन्नास टक्के हिस्सा आता महिलांचा असेल. उठसूट आता नवऱ्याला भांडण काढता येणार नाही भगिनीच्या बरोबर. आणि दुसरं आता नाव, पहिल्यांदा मुलाचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर वडिलाचं नाव आणि नंतर आडनाव, असं आता नाव लिहायचा कायदा आपण केलेला आहे. आता बाप मुलाला जन्म देते, आई मुलाला जन्म देते, उदरात ती नऊ महिने वाढवते, त्याची नाळ जुळलेली असते. म्हणून महिलाला सन्मान देणारे कायदे या महायुती सरकारने केलेले आहेत. एवढं झाल्यावर आमचे लाडके भावांनी मग आमच्यासाठी काय, साडेतीन ते साडेसात हाऊसपर्यंत वीज बिल शेती पंपाची आम्ही माफ केलेली आहे. मागचं बिल सुद्धा थकबाकी पूर्णपणानं माफ केलेलं आहे, तिला झिरो बिल आता द्यायला आम्ही सुरू केलेलं आहे. या पुढच्या काळात दहा हॉर्स पॉवर आणि बारा हॉर्स पॉवरचा सुद्धा आम्ही शंभर टक्के विचार करू असं वचन या निमित्ताने तुम्हाला देतो. त्याशिवाय सहकारी पाणी पुरवठ्याची सुद्धा वीज बिल आम्ही माफ करणार आहोत, म्हणजे वीज बिलाला अधिक सवलती देणार आहोत. त्याशिवाय चार महिन्याला दोन हजार रुपये मध्ये मोदी साहेबांचे, चार महिन्याला दोन हजार महायुतीचे अशी महासन्मान नमो शेतकरी सन्मान योजना आम्ही शेतकऱ्याच्या थेट खात्यावर पैसे वर करतोय. दुर्दैवाने शेतकरी अपघातात मयत झाला तर दोन लाख रुपये गोपीनाथ मुंडे यांची अपघात विमा योजना आणि दोन लाख बँकेचे असे चार लाख रुपये देतोय. बंधू भगिनींनो, शेतकऱ्यांच्या पीक विमा एक रुपयामध्ये काढलाय. अवकाळी पाऊस परवा झाला, त्यामध्ये जे शेती नुकसान झाले आहे त्याची भरपाई आचारसंहिता झाल्यावर आम्ही देणार आहोत. गाईच्या दुधाला सात रुपये लिटरला अनुदान देणारं महाराष्ट्रातलं पहिलं जिल्हा आपला आहे की सगळ्या जिल्हा राज्यामध्ये सगळ्यात जास्त गाईचा दर आज kolhapur जिल्ह्यामध्ये आहे. हे सगळे शेतकऱ्यांचे निर्णय घेतले. मुला मुलांच्या बाबतीत एक लाख नोकऱ्या शासकीय या वर्षभरात शासनाने दिलेल्या आहेत. सात लाख जागा रिकाम्या आहेत. मराठी आरक्षणामुळे थोडा अडलेला आहे. मी तुम्हाला वचन देतो, या मराठी आरक्षण मराठी गरीब समाजाला तर आरक्षण मिळालंच पाहिजे, यासाठी सरकार भांडणार आहे, ते मिळवणार आहे आणि मिळवल्यावर सात सात लाख नोकऱ्या दोन वर्षाच्या आत द्यायचं वचन आम्ही दिलेलं आहे. त्याशिवाय परवा वचननामा जाहीर झालेला आहे, त्यात अनेक वचननाम्यामध्ये आम्ही घरोघरी पोचवू. आणि म्हणून पुन्हा एकदा या महायुती सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत, जे चांगले निर्णय घेतलेले आहेत, त्यासाठी पुन्हा त्यांची सत्ता येऊ द्या. अडीच वर्षामध्ये जे महायुती सरकारने निर्णय घेतलेले आहेत ते पाच वर्षामध्ये किती निर्णय घेऊ शकते याचा विचार करा. देशाला तीन नंबरची महासत्ता बनवायची असेल तर महाराष्ट्र बलशाली व्हावा लागेल. महाराष्ट्र बलशाली झाल्याशिवाय भारत तिसऱ्या नंबरवर अर्थव्यवस्थेमध्ये येणार नाही. त्यासाठी पुन्हा एकदा डबल इंजिन सरकार, केंद्रात हे आमचं सरकार, खाली आमचं सरकार आलं तर हे शक्य आहे. म्हणून आपण येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचं सरकार आणण्यासाठी माझं घड्याळ चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने निवडून द्या अशी विनंती मी या निमित्ताने करतो. बंधूंनो, भावेश्वरीच्या अंबाबाईच्या कृपेनं मला एकोणीस वर्षे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मिळाली. नव्याण्णव साली माझ्याकडे विशेष सहाय्य खातं आलं. मी विधवा परित्यक्त्या पासष्ट वर्षाच्या वरच्या आई वडिलांना, दिव्यांग लोकांना पेन्शन देण्यामध्ये मी यशस्वी झालो. मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळी अडीचशे रुपये पेन्शन होती. माझ्या काळात ती सहाशे रुपये झाली. फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी हजार रुपये केली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, अंबाबाईची कृपा, दोन जुलै दोन हजार तेवीसला आम्ही महायुती सरकारमध्ये सामील झालो. पंधरा जुलै दोन हजार तेवीसला पंधराशे रुपये पेन्शन देणारा कायदा काढण्याचं भाग्य मला मिळालं. त्याशिवाय आपल्याला दोन त्रुटी आता याच्यामध्ये आहेत. एकवीस हजार उत्पन्नाची मर्यादा पन्नास हजार रुपये करायची आहे आणि दीड हजार रुपयाची पेन्शन ही आपल्याला दोन हजार रुपये करायची आहे. ही संधी पुन्हा मिळाली तर या त्रुटी सुद्धा मी दूर केल्याशिवाय राहणार नाही. दुसरं खातं आलं विधी न्याय खातं. त्यामध्ये पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेल्या दवाखान्याने दहा टक्के मोफत उपचार करण्याची आवश्यकता होती. म्हणजे हे दवाखाने हे करत नव्हते, म्हणून त्याला कायदा आणला की सवलती शेकडो कोटीच्या घेतायत आणि गरिबांचे उपचार करत नाहीत त्यांना सहा महिने सक्त शिक्षा, पन्नास हजार रुपये दंड करणारा कायदा या राज्यामध्ये केला. गेल्या पंधरा वर्षात लाखो लोकांची ऑपरेशन मोफत व्हायला लागली. आज मी वीस पंचवीस पेशंट दर आठवड्याला मुंबईला घेऊन जातोय. तिथं राहायची मी व्यवस्था केलेली आहे. बारा तेरा मी मुलं ठेवलेली आहेत. आणि एखाद्या दवाखाने नाही केली की त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं बंधूंचे निमूटपणानं माझं ऐकतायत. तुम्हाला कोणालाही रोग होण्याची प्रार्थना करतो, झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या. तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईन. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये कसलंही ऑपरेशन मोफत करून तुम्हाला सुखरूप आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलानं आणि भावानं उचलली आहे. त्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. एक जुलै दोन हजार तेवीस ला महायुती सरकारनं अनेक चांगला निर्णय घेतला. महात्मा फुले जीवनदायी जी दीड लाखाची होती ती आता पाच लाखाची योजना केली. पांढऱ्या रेशन कार्डलाही लागू केली. कोल्हापूरच्या बहुतांश दवाखान्यामध्ये, गडहिंग्लजच्या काही दवाखान्यामध्ये त्यांनी केली मेळावला या योजना लागू आहेत, त्याची आम्ही अंमलबजावणी करतो. आता बारीक मोठ्या आणि हार्टच्या योजनासाठी तुम्हाला मुंबईला येण्याची आवश्यकता नाही. आता इथं ती व्यवस्था केलेली आहे. बंधू, तिसरं खातं आलं कामगार खातं. त्यामध्ये बांधकाम कामगार कल्याण मंडळाला जन्म देणारा बंधूंनो मी भाग्यशाली मंत्री आहे. राज्याच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. दहा लाख रुपयाच्या वरच्या सरकारी किंवा खाजगी कसल्याही बांधकामाला, रस्ते असतील, धरणे असतील, कालवे असतील, रेल्वे असतील, त्याला एक टक्का सेस कंत्राटदाराला भरण्याची सक्ती आपण केली. म्हणून या खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला सहा हजार कोटी रुपये जमलेले होते. आता पंधरा हजार कोटी रुपये जमलेले आहेत.
हे नॅशनलाइज बँकेतच ठेवले पाहिजे असा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असल्यामुळं सहा किंवा सात टक्के व्याज मिळते वर्षाला. पंधरा हजारचं सात सात टक्क्यानं होणारं व्याज वर्षाचं. त्याशिवाय कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. तीन चारशे कोटी एक टक्क्याचं शेष गोळा होते. यातून आपण या बांधकाम कामगारांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या कोट कल्याण करणाऱ्या आपण योजना आणल्या. दोन पहिल्या पेट्या दिल्या, लग्नाला एकवीस हजार अनुदान देते. पण पत्नी गरोदर असेल तर नैसर्गिक बाळंतपणासाठी पंधरा हजार, सिझेरियनसाठी वीस हजार हे मंडळ देते. पहिली ते पोस्ट ग्रॅज्युएटच्या विद्यार्थ्याला आपण शिष्यवृत्ती देतो. ही शिष्यवृत्ती एका वर्षात गेल्या कागलला अठ्ठेचाळीस कोटी या तालुक्यामध्ये आली आणि या पाल्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली आहे. बंधूंनो, दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाला कामगाराचा तर पाच लाख रुपये त्याच्या वारसाला, नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्हीमुळे मृत्यू झाल्या त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला पाच वर्ष त्याला पेन्शन हे मंडळ देते. घर बांधायला अनुदान देते. त्यात एक चांगली योजना आम्ही आणली होती, मध्यान्ह भोजन योजना. दुपारच्या वेळेला कामगारांना जे ते ताजं जेवण मिळणार नाही म्हणून ते कॉन्ट्रॅक्टरनं ते जाऊन सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि नेऊन द्यायचं अशी ती योजना होती. परंतु ते शाकाहारी होतं. आमचे अनेक कामगार हे खाटखूट खाणारे, त्यामुळे ते राहायला लागलं, आंबायला लागलं. म्हणून आम्ही भांड्याचा सेट देण्याची योजना आणली. तीस नग असलेली दहा हजार रुपयाची स्टेनलेस स्टीलची प्युअर भांडी लग्नाला रुपये दिले तसं द्यायला लागलो. वैद्यकीय शिक्षणामध्ये मला पंधरा महिन्याची संधी मिळाली. त्र्याहत्तर वर्ष जरी राज्य सरकार स्थापन होऊन जे त्र्याहत्तर वर्षात झालं नाही ते पंधरा महिन्यात मी करू शकलो. देशातलं पहिलं योग आणि दुसरं उपचार उत्तूर तालुका aajra आपल्या मतदारसंघाच्या गावात आपण भूमिपूजन केलं. कागलला शंभर कॉटचं नवीन हॉस्पिटलचं भूमिपूजन केलं. बीएचएमएस आणि बीएमएस दोन्ही शासकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन त्या ठिकाणी आपण केलं. सीपीआरला पन्नास कोटी देऊन सीपीआरचं रुपडं बांधण्याचा प्रयत्न केला. शेंडापार्कला तीस हेक्टर जमीन घेऊन एखादा मंत्री झपाटून काम करायला आला तर किती काम करू शकतो एका वर्षात, याचं एक मूर्तिमंत उदाहरण शेंडा प्रकरणी जाऊन तुम्ही फेरी मारून बघा. आपण ladies hostel, gents hostel, auditorium, study room, library, mortuary बदलून बाराशे कोटी खर्च करून गेल्या वर्षी गेल्या काही दिवसात अजितदादा पवार यांच्या हस्ते आपण लोकार्पण कार्यक्रम केला आणि अकराशे बेडच्या हॉस्पिटलचं आपण तिथं भूमिपूजन केलं. बदलून संपर्क सुद्धा प्रचंड प्रमाणात करण्याचा प्रयत्न केला. अनेक उद्घाटन लोका लोकार्पणाच्या निमित्ताने मी आलो, सुखदुःखाच्या प्रसंगी मी आलो. बंधूंनो, आता समर्पित भावनेला पंचवीस वर्षे काम करणारा एक उमेदवार तुमच्या समोर उभा आहे आणि एक कपटी कारस्थानी कावळा कसा सुस्तीनं बरोबर घाणीला तोंड मारतो असा एक उमेदवार आपल्या विरोधी आहे. मला ईडीत अडकून, मला तुरुंगात घालून हे बंधूंनो हे उमेदवार aamdar व्हायला निघालेले आहेत. बंधूंनो, कुठल्याही आरोप मला क्लीन चिट मिळालेली आहे. बंधू, संजय गांधी नावाबद्दल तक्रारी करायच्या, बांधकाम कामाला तक्रारी करायच्या. बंधूंनो, त्यांना माहिती आहे की परवा तर त्यांनी कहर केला. शिंदे अकरा दलित कुटुंबियांची पाच साडेपाच एकर जमीन बाळ शाहू महाराज म्हणून चालू झालेली, कधी त्यांनी हात लावला नाही. या बाळाला आज हातात आल्याबरोबर कूळ कोष्टकी असलेलं त्यांचं नाव उडवलं आणि परवा त्यांना अटक केली, तुरुंगात घातलं. बंधू, त्याचं उत्तर देत नाहीत. शाहू त्यांनी विकला त्याचं उत्तर देत नाहीत. बत्तीस कोटी रुपयाचं अनुदान लाटलेलं आहे. ईडीला फिट केस आहे. ईडी ही जर आली तर मग वरणं पळतोय का मागणं पळतोय का हागून पळतोय बघूया. आणि म्हणून हे आपल्याला करावं लागेल.
परंतु त्याचं उत्तर देत नाहीत. पत्नीचं त्यांनी स्वतःहून पत्नीने जाऊन तक्रार केली आहे शाहूपुरी पोलीस स्टेशनला, त्याबद्दल ते उत्तर देत नाहीत. त्यांनी उत्तर देण्याची आवश्यकता आहे. आज पवार साहेब गडहिंग्लजला आले, याचा उल्लेख.